खंडाळ्या घाटाचे जनक वीर हुतात्मा शिंग्रोबा यांची कहाणी याप्रमाणे आहे. ब्रिटिश सरकारला मुंबई ते पुणे महामार्ग जोडायचा होता, परंतु रस्ता सापडत नव्हता. खूप परेशान झाले आणि नंतर एके दिवशी शिंग्रोबा धनगर हे त्या खंडाळ्या घाटावरती मेंढ्या चारत होते आणि अचानक ब्रिटिशांनी विचारलं की अरे बाबा, तुला एक इकडे रस्ता जातोय, याचं काही सांगता येईल का? आणि मग त्या वीर शिंग्रोबा धनगराने रस्ता दाखवला आणि त्या खंडाळ्या घाटातून पलीकडे जाण्याकरता सर्व रस्ता दाखवला. ब्रिटिशांना खूप आनंद झाला. खूप दिवसांनी परेशान असणारे ब्रिटिश आणि आज त्यांना मार्ग दिसला, खूप आनंद झाला आणि म्हणू लागले, शिंग्रोबा बोल, आम्ही तुझ्या प्रसन्न आहोत, तुला काय बक्षीस पाहिजे आहे? शिंग्रोबा धनगराने सांगितलं, मला पैसा, सोनं नाणं काही नाही, कारण आम्हीच धनाचे मालक धनगर आहोत, याच्याकरता आम्हाला काही पाहिजे नाही. फक्त तुम्ही एकच करा, या आमच्या मायभूमीला गुलामगिरीतून मुक्त करा आणि तुम्ही आमच्या या भारत देशातून चालते व्हा, इथे थांबू नका. असं बोलल्यानंतर ब्रिटिश सरकारला राग आला आणि रागाच्या भरात त्या सेवकाला बोलावलं आणि शिंग्रोबा धनगरावरती गोळीबार केला आणि जागीच त्यांचा प्राण घेतला. आणि असे असणारे वीर हुतात्मा शिंग्रोबा शहीद झाले. असा असणारा त्यांचा हा इतिहास आहे. म्हणून या खंडाळ्या घाटात, अर्थात बोरीघाट म्हणून याला नाव आहे, म्हणून प्रसिद्ध असं मंदिर आहे. आणि जाता येता सर्व भाविक भक्त या शिंग्रोबा मंदिराचं दर्शन घेतात आणि त्यांचं स्मरण करतात. असे असणारे हे वीर हुतात्मा शिंग्रोबा. खंडाळ्या घाटामध्ये, खंडाळ्या घाटाच्या कुशीत वसलेलं हे असणारं खूप सुंदर छोटंसं मंदिर. आणि हा घाट उतरत असताना ड्रायव्हरांना खूप कसरत करावी लागते, पण या शिंग्रोबाच्या पुण्याईनं या ठिकाणी कसलाही धोका होत नाही आणि सर्व प्रवासी सुखरूप प्रवास करतात. असा असणारा हा घाट खंडाळा म्हणून प्रसिद्ध आहे. जय हरी, रामकृष्ण हरी.